एकदा युती तोडल्यानंतर आता पुन्हा पुनर्विचार नाही अशा शब्दात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपवर जोरदार वार केलाय. मुंबई तोडण्यासाठीच भाजपचा मुंबई महानगरपालिकेवर डोळा असल्याचंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. सामनाच्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका करत मुंबईत शिवसेनेचाच भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केलाय. सामनाच्या मुलाखतीतून भाजपवर वार करताना उद्धव ठाकरे म्हणाले की पंचवीस वर्ष शिवसेना युतीत सडली ही माझ्या हयातीतील गोष्ट बोलतोय. पंचवीस वर्ष सत्तेची लालसा न धरता शिवसेनेनं कामं केली, यापुढे तडजोड नाही, यावर शिवसेना ठाम आहे. कौरव पांडवात फ्रेंडली मॅच कशी होईल, कोण कौरव कोण पांडव यात मला शिखंडीच दिसतो. महाराष्ट्र तोडण्याची भाषा करणारे हुतात्मा चौकावर जाऊन नौटंकी करतायत. युतीत संयम दिलदारी असावी लागते, नुसतं खा खा खायचं याला युती म्हणत नाही. धर्मयुद्धाची भाषा भाजपनं सुरू केली, माझ्यासाठी गोरगरिबांकरता धर्मयुद्ध आहे.